ही गायपताची भाजी आहे. हे गायपत हे लय जाल वस्तू आहे. त्याचा पाणी जरी अंगाला लागला किंवा असं उभार पाणी अंगावर पडलं ना तर लय खाजू येते, लय खजवत आहे, फुटकोळ येतात, असं हे लय जाल आहे. नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. तर मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची घंटी दाबायला अजिबात विसरू नका. तर हे पहा, आता मी आहे इथं शेताकडं. आज तुम्हाला एक जंगली रानभाजी दाखवतो. हे पहा, आम्ही दोघंही चाललो आहे आणि ती रानभाजी आहे इकडं ह्या झाडाच्या पलीकडं. आता कोयता घेतला आहे आणि कोयता घेऊन चाललो आहे आपण त्या भाजीकडं जायचं आहे. भाजी आहे खूप जालच, पार झाल आहे, पण ते आमच्याकडं करतात वर्षातून एकदा का होईना. तर आता त्या भाजीपर्यंत जातो आणि ती भाजी कशाची आहे हे तुम्ही ओळखणारच आहे आणि कशी करायची हे आपण ह्या व्हिडिओमधून पाहणार आहे. तर चला आता त्या भाजीपर्यंत आपण जाऊ. तर आता आपण पोचलो आहे ह्या भाजीजवळ. तर हे पहा, हे खूप उंच आहे आणि हा जो तुरा दिसतोय ना, ह्या तुऱ्याची भाजी करायची आहे. तर हे तुम्ही ओळखलंच असाल किती जाल आहे, हे गायपत म्हणतात आमच्याकडं. तर त्याची भाजी कशी करायची आता ते आपण पाहू. तर चला आता ते खाली तोडावं लागणार आहे आणि तोडून ते भाजी काढायची. तर आता ह्या गायपत आहे ना, ह्या आहे इथं उंच बांधाला अडचणीत. ते आता ह्या खालचा गचपण थोडासा तोडून मोकळा केल्याशिवाय वर धरता येणार नाही किंवा चढता येणार नाही. तर हे पहा, हे एवढा वर तुरा आहे त्याचा, बराच वर दिसतोय. आणि आता हे तोडू आपण. आता तोडून हे पहा, ह्या बांधाला सगळी गायपतं होती, बरीच मारली आम्ही. आणि आता हा तुरावर दिसतोय, हे आपल्याला खाली पाडायचे. आलंय बरं का थोडासा वाकत. हे पहा, ते लय अडचण ते आणि काटे भरत तोडताना. तर हे पहा, वाकला आता, आला आला पडला आता खाली वावरामध्ये, वावरात हा असा पडला. आता हे घ्यायला लागणार आहे आपल्याला ह्या फांद्या छाटून, हे तोडून घ्यायचे अशा एक एक. तर ही एक तोडली, अशा ह्या सगळ्याच तोडायच्यात. हे बा ओझक, कारण माती माखायला नको, भाजीला न्यायची आपल्याला. हे पहा, एका एका ठोक्यात ते काही तुटायला हलकं तोडून घेऊ.
झालेच आता आपलं शेंडा तोडायचं राहिलं, म्हणजे मग काय शेंडा एकदा तेवढं कट केलं का झालंच आपलं तोडणं झालं. काय एक एक ठोक्याचं काम ते. फक्त आता हे तोडून एवढं परत आपल्याला घरी न्यायचे. झालं आपलं सगळं तोडून. हा जो त्याचा हे काय म्हणतो आपण बांबूसारखा जो वास आहे फोकाटा, हा बाजूला काढून टाकू इथून. तर हे पहा, अशी हे फुलं म्हणजे हेच गायपता उगत्यात आणि यांची बनवायची आपल्याला भाजी. तर आता हे आपल्याला घरी घेऊन जायला लागणार आहे आणि घरी गेल्यानंतर ते कसं करायचं हे आपण पाहू. तर मंडळी, ही भाजी घेऊन चाललो आहे आता घरी. आता ही बरीच आम्ही 2-4 जणांनी वाटून घेतली. हा मारुती दादा आहे, मारुती उंबरे, डवळा दादाला दिले, डवळा दिला आणि माझ्याकडे एक वज आहे.
अजून अजून पाहिजे का?
मग तर ही बरीच लय आम्ही तिघांनी ही भाजी वाटून घेतली आणि आता चालू आहे तिच्या घरी. मारुती दादा काही चाललाय पर वाकत वाकत. तर ही भाजी आता आम्ही तिघही, डवळा इथे, मारुती उंबरे आणि मी, अशी हे तिघही भाजी करणार आहे.
दिसायला पाहिजे ना कोण आहे.
तर चला आता आपण ही खोडायच्या तयारीला लागू. बरं रे, खुडावं ना पटापट. हे भाजी खुडायचं चाललंय. ही गायपाताची भाजी आहे. हे गायपात हे लय जाल वस्तू आहे. त्याचा पाणी जरी अंगाला लागला किंवा असं उभार पाणी अंगावर पडलं ना तर लय खाजू येते, लय खाजवत आहे, फुटकोळ येतात. असं हे लय जाल आहे. तर याच्याकडं ह्या गायपाताच्या जे गायपता राहतात त्या गायपतांचे आमच्याकडं वाघ बनवायचे पहिले. आता काय कोणी वाघ आणत नाही, ते जरा खत होत आहे ना, त्याच्यामुळं वाघ बीक काय कोणी काढीत नाही.
ए, तोंडाला हात लावू नको.
आता सगळी चराटा दोरखंडा विकत आणतात. तर आता ही भाजी खात्यात, ही चांगली भाजी म्हणजे आयुर्वेदिक आहे. तर ही जी भाजी ही आता पाहणार आहे आपण कशी खोडायची. आता ही खोडली, पण ही कशी याच्यातला काय काढायचा हे आपण पाहू आणि फार शिजवण्यापर्यंत खाण्यापर्यंत आपण पाहू. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की पाहत राहा. कशी खुडायची, कशी खुडायची?
असं कुठून घ्यायची?
बरोबर खुड लागेल तुम्ही.
अरे फार उघडी बिगडी होऊन आल्यात रे.
हे बघ, असं फोडायचं.
कच्चा अगं कसं नाही खोली.
हे हे फोडायचं. हां, हे जास्त नाही घ्यायची.
देत का नाही घ्यायची आई पण कशी खोडीती.
हां.
अगं मी काढून टाकते.
हां.
इकडून मोडायचं नाही.
मोडत आहे. नाही, असं पुढे चालले.
त्या मग त्यामधला कवा काढायचा?
हे पुढून जायला का मग काढते ना मग.
आता ही अशी खुडून घ्यायची. ही अर्धे एकदम सहज कटाकट मोडत आहे. हे पहा, हे अर्धा तासच ठेवायचा आणि अर्धाच घ्यायचा. हे फुलं येतात याला, ते हे पहा, हे असं तोडून घ्यायचा हे. आणि ते आपण पुढं पाहणार आहे. आता याच्यातला अजून बरंच एक तुरा राहतो, तो काढायचा आहे. तर हे काय, हे पाहून घ्या, एकदम ठिसूर आहे हे मोडायला, कटकटा मोडत आहे. एका हाताने आपण मोडू शकतो. हे पहा, हा जो गड आहे ना, हा एवढा मोडून झाला आहे. आता राहिला आहे हा, हा पहा, हा एक राहिला आहे. इकडं हे सगळं झालं आहे, इथं थोडंसं राहिलं आहे. तर असं हे मोडून घ्यायचा आणि मग याच्यातला परत जे तुरा राहतो तो तुरा काढायचा आहे. तर आता हे खुडून घेऊ आणि मग तो तुरा काढताना परत आपण पाहू.
टाटा टाकते.
हां.
आता हे पहा, हा तुरा काढायचा याच्यातून.
हां, हे फुलं नाही घ्यायची.
हां.
टाकायचे, हे टाकायचं.
हां, काढ काढ.
हे आतमध्ये काढायचे.
याच्यात आहे ना प्रत्येकात.
प्रत्येकातच राहते. हे काढायचं.
नाही धावले.
हा काय, हा इथे दिसतोय. हा हा
हम्म.
हा काढून टाकायचा असा, हा टाकायचा बाजूला. आणि ही झाली भाजी तयार. हे अशीच हे फुलं आहेत आत समजा, आणि हे टलपर याच्यासं आता हे इकडं खोडायचं काम चालू आहे.
आई.
हे पहा, एवढी जनता असल्यावर खुडायला तिला काय.
हम्म.
हा फार बारीक पोरसुद्धा बरोबर काढी आहे पहा. हां, काय रे,
<laughs> धांडी.
काय टाकलं रे? अरे ती बाजूला टाकायची. आईला बेकारी होईल बरं का.
धांडी म्हणजेच टाकले.
नाही.
ती बाजूला टाकायची, टोपात नाही टाकायची.
हे पे तावा असे हे पे हे निघत आहे हे हे
त्यात नाही टाकलं.
दांडी समजते.
मला समजते धांडी.
आता कसं बरोबर काढली.
इकडच्या टाकलं टोप्या.
ते नाही, एकच राहते. अरे ये,
तावड्या
एक एकच.
हे पुन्हा नाही काढायची. हे पाय, हे पुन्हा नाही काढायची, ही काडी काढायची पाय.
हे पण अशी एकच काढते.
ते पाय, ते सुकला येते येते सुकू काढते पाय.
हां बरोबर, दाखव आका, दाखव काढून.
ते पाय दाखव हा येते.
हां
ती काडी काढून टाकायची आहे. होय बेटी, तू ऐकत आहे होय?
ती ऐक खाजू नको, जा तिकडं.
नाही का? मच्छर चावलाय.
अरे मच्छर हात धुवून मग काजव, नाही तर अशी काजव येईल ना डायरेक्ट पुळ्या बिळ्या येतील आणि मग काजव. होय, हात धुवून काढ जा. येईल जाय जाय, तू हात नको लावू त्याला, त्याला जा आलंय.
होय उठ.
अशी मुश्किल
<laughs> माझ्या उचक
हा होय, मच्छर उचक नाही तर काही कर, तू हात धुव जा.
लागली खाजवाय लगेच.
हा ना. तर आता आपली भाजी ही निवडून झाली, म्हणजे हे त्याच्यातले हे देठ काढून टाकलेत ह्या भाजीतले. हे पहा एवढे निघालेत आणि ही चांगली भाजी झाली, म्हणजे याच्यातले देठ काढून टाकलेत.
काढून टाक ना.
हे पहा याच्यामध्ये हे हा हे फुलं आणि हे त्याची कातडी.
हे फुला ते हे अशी ठेवायची. हे फुलं.
तर हे आता आपण अशीच ठेवायचे आहेत. आणि हे हे देठ काढून टाकले, तर हे खराब आहे.
आणि हे देठ काढायचं. हे
हे सगळे काढून टाकले, हे खाज होत आहे त्याच्यामुळे हे सगळे काढून टाकलेत. आणि आता याच्यातली आता ही भरपूर झाली, याच्यातली निम्मी आपण आता लगेच करणार आहे. तर ही टाकायची आपल्याला शिजत. शिजत म्हणजे आता ही उमवून घ्यायची, चांगली चांगल्यापैकी उमवून घ्यायची.
घ्यायची. हां.
तर ही कढई आणि आता ही त्याच्यामध्ये शिजत टाकायची.
तर ही जी म्हणजे आपण हिच्या निम्मी घेणार आहे आपल्या संध्याकाळच्या टायमापुरती.
बस बस.
ही पहा, ही एवढी राहिली.
एवढी झाली.
एवढी. तर मग आता ही धुवून घ्यायची का?
आता देऊन नाही, अशीच उकडत घालायची.
हा का?
आणि मग पिळून घ्यायची.
हां.
आणि मग कांदा.
म्हणजे ही चांगली उकडून म्हणजे उमवून घ्यायची.
हां.
उमवून झाले हो.
पिळायची.
चांगली पिळून घ्यायची का?
हां.
ते पाणी काढून टाकायचं.
काढून टाकायचं.
आणि मग कांदा, मीठ, मिरची परतून घ्यायची तव्यावर.
कांदा आणि त्या टाकायची आणि परतून घ्यायची. हां.
बरं, मग ते पाहू आपण पुढं, पण मग आता हे शिजत तर टाका. आता ही भाजी आहे ना, गॅसवर उकडत टाकले. ही पहा, आता ही चुलीवर कसं टाईम लागेल, मग त्यासाठी गॅसवर बनवायचं काम चालू आहे. आता ही चांगली उकडून घ्यायची आहे आणि उकडून घेतली का मग ती पिळायची. मग ते पिळताना आपण पाहू कशी पिळायची. आणि पिळून झाल्यावर कांदा, मीठ, मिरची, तेल चवीपुरतं सगळं टाकून परतून घ्यायची गरम करून, म्हणजे खायला तयार होते. तर आता आपण पिळताना पाहू कशी पिळायची ती. आता हे काय पिळून घ्यायचे का?
हां, हे पिळून घ्यायची ही अशी.
टाईम झालेला आहे. अशी पिळायची का? बरं, म्हणजे चांगली शिजली ना आता ही?
पकी शिजली, थोडी शिजवायला लागायची, पण ही पकी शिजली आहे.
म्हणजे खाजवाय बिजवायचं आता टेन्शन नाही.
नाही.
हा. म्हणजे लगेच बुवा ताजी ताजी भाजी. चांगली आहे का शरीराला आयुर्वेदिक?
चांगले मग, चांगले शरीराला, मग आयुष्य खावं माणसाला.
हा ना, आता बऱ्याच म्हणजे पहिल्यापासून लोक खात चालल्यात जुनी माणसं बा, वर्षातून एकदा. त्या गायपात निसवले हो त्याला ही भाजी येते, म्हणजे तुरं बुवा.
हा मग.
आणि तुरा म्हणजे आता हे फुलाच राहतात ना.
हा, फुलाच येते त्याला.
आणि याचा तो देठ जर असला तर मग ते गायपत तयार होणार.
गायपत तयार होणार.
आता ही काय करायची?
हे अशी फोडून घ्यायची.
हा का?
हां, कांद्या आता कांदा त्या परतून घ्यायचा.
बरं, कर ना बरं, कशी करते.
थोड्या साठच होईल, जास्त शिजली ना.
आता कसं आहे?
थांबा, हे पाणी टाकून आले.
आता हे इथे करायचे का कढईमध्ये?
कढईमध्येच करायचे ना आता.
बरं, हे काय टाकला?
आता कांदा परतून घ्यायचा जरा.
तेल नाही टाकला अगोदर?
तेल नाही, कांदा परतून घ्यायचा जरा.
तेल नंतर का?
मिरची टाका ना.
आणि इकडे काय घातलंय?
ते शेंगाचे, गोराणीचे.
बोराणी. तेल नंतर टाकायचं का वरून कांद्यात?
मिरची ते टाकलं का मग टाकायचं मीठ
झालं ना आता परत. हे काय तेल?
तेल टाकेल.
हे आता परत परतून घ्यायचं ना? आणि मग त्याच्यात मीठ, मिरची, हळद.
हां, मीठ मिरची हळद टाकायची.
आता एखादं चवीपुरता टाकायचा का तिखट, कसं कसं ज्याला जसं लागेल त्या पद्धतीने?
जसं ज्याला तिखट लागत आहे, ज्याला असा गोम लागत आहे तसं.
हे हलवू का तोवर?
हां, झालं.
बर, ते काय?
मीठ.
बारीक मीठ का? बर, मस्त होईल ना पण?
हा मग.
आता ही भाजी याच्यात <coughs> टाक टाक. तू चालव गो हे.
मिक्स.
चांगलं मिक्स करून घ्यायचं ना? तवे होते का अशी?
ते होते, गरम करायचे असे टाकून.
हां, आसट झाली काय थोडी?
आसड झाली, ही मोकळी होते.
हां,
पण मग ती जरा जास्त शिजल्यामुळे ती आसड झाली, आसड झाली जरा.
जास्त शिजल्यामुळं आसट झाली काय? हां, याला मग ती कमी शिजवली असती तर बा थोडी मोकळी झाली असती, पण मग चल मस्त वाटत आहे बरं का.
मोकळी झाली.
हो ना, आता म्हणजे आता तयारच झाली बा खायला.
तयारच झाली खायला. झाली.
झाली ना?
झाली.
हां, गॅसही बंद केलं आहे. झाली लगेच खायलाच तयार झाली. चल चल चला, म्हणजे आता ही खाता नाही आपण पाहणार आहे कशी काय झाली. आता इकडं गोरानी शिजते, त्याचं कालवण करायचे का?
कालवण करायचे जरा.
हां, ही भाजी तोंडी लावाय तर चालेल.
तोंडीला.
भाजी आता ही तयार झाली शिजून आणि आता आपण खाताना एक शेवट करूया व्हिडिओचा. मित्रांनो, आम्ही बसलोय जेवायला. हे पहा, भाजी याची घायपाताची भाजी, इकडं भेंडीची भाजी, इकडं तामटाची भाजी, अशी दोन चार प्रकारच्या भाज्या आहेत. आणि नेमका घरात बसलोय, बल्ब आहे पाठीमागं आणि तोंडावर येते सावली. तर चला आता तुम्ही पण ये जेवायला आणि कधी तुम्हाला जर ही भाजी भेटली तर तिचा आनंद अवश्य घ्या. तर चला आता आपण जेवायला सुरुवात करू आणि हा व्हिडिओ इथंच थांबवू.